भारतीय रेल्वे विभागाने अनेक गाड्यांचे चालू असणारे क्रमांक हे पुन्हा क्रमांकित करण्याचा निर्णय घेतला आहे. 1 जानेवारी 2025 पासून हे नवीन क्रमांक गाडीला मिळणार आहेत. पुन्हा क्रमांकित करण्यात आलेल्या सोलापूर रेल्वे विभागातून धावणाऱ्या गाड्यांचा तपशील याप्रमाणे. सोलापूर वाडी या डेमू ट्रेनचा पूर्वीचा क्रमांक हा 01381 हा होता, तो आता 71451 असा असणार आहे. वाडी सोलापूर डेमू ट्रेन याचा क्रमांक 013882 होता, तो आता 71452 असणार आहे. निझामाबाद पंढरपूर या जलद एक्सप्रेस ट्रेनचा पूर्वीचा क्रमांक हा 01413 असा होता, तो आता 11413 असा असणार आहे. पंढरपूर निझामाबाद हा जलद एक्सप्रेस ट्रेनचा पूर्वीचा क्रमांक 01414 होता, तो आता 11414 असा असणार आहे. कुर्डुवाडी मिरज या डेमू ट्रेनचा पूर्वीचा क्रमांक हा 01545 होता, तो आता 71421 असणार आहे. मिरज कुर्डुवाडी या डेमू ट्रेनचा पूर्वीचा क्रमांक 01546 होता, तो आता 71422 असणार आहे. सोलापूर हॉस्पेट या जलद एक्सप्रेस ट्रेनचा पूर्वीचा क्रमांक 11305 होता, तो आता 11415 असा असणार आहे. हॉस्पेट सोलापूर या जलद एक्सप्रेस ट्रेनचा पूर्वीचा क्रमांक 11306 होता, तो आता 11416 असणार आहे. बिदर कलबुर्गी या जलद एक्सप्रेस ट्रेनचा पूर्वीचा क्रमांक 07761 होता, तो आता 77631 असणार आहे. बिदर कलबुर्गी जलद एक्सप्रेस ट्रेनचा पूर्वीचा क्रमांक हा 07763 होता, तो आता 77633 असा असणार आहे. विजापूर रायचूर या जलद एक्सप्रेस ट्रेनचा पूर्वीचा क्रमांक 077663 होता, तो आता 57662 असणार आहे. रायचूर विजापूर या जलद एक्सप्रेस ट्रेनचा पूर्वीचा क्रमांक 07664 होता, तो आता 57661 असणार आहे. वाडी काचीगुडा या जलद एक्सप्रेस ट्रेनचा पूर्वीचा क्रमांक 07751 होता, तो आता 57602 आहे. तर काचीगुडा फलकनुमा वाडी या जलद एक्सप्रेस ट्रेनचा पूर्वीचा क्रमांक 07752 होता, तो आता 57601 असा असणार आहे. तर येणाऱ्या नवीन वर्षापासून नमूद केलेल्या सोलापूर विभागातून धावणाऱ्या गाड्यांच्या झालेला पुन्हा क्रमांक लक्षात ठेवून सदरच्या गाडीने प्रवास करणाऱ्या रेल्वे प्रवाशांनी आरक्षण करतेवेळी क्रमांक लक्षात ठेवून आपला प्रवास निश्चित करावा, असे आवाहन सोलापूर रेल्वे विभागाचे वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील यांनी केले आहे.